बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
ग्रुप ग्रामपंचायत अजनूप दापूरमधील जिल्हा परिषद शाळा भेरेपाडा, दापूर व बांदलवाडी येथील विद्यार्थ्यांना ASBB या क्लबच्या माध्यमातून शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यात स्कूल बॅग, वह्या, पेन, पेन्सिल, संपूर्ण शालेय उपयोगी वस्तू देण्यात आल्या. यावेळी या कार्यक्रमास अजनूप ग्रामपंचायतचे युवा उपसरपंच अजय कथोरे, नामदेव सपरे, अंकुश वारे, ASBB क्लबचे मेंबर, विद्यार्थी, शिक्षक व पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री मेंगाळ सर यांनी केले.